हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my YouTube channel Mr. and Mrs. Ghogale. आज आम्ही झटपट आंब्याचं आंबट तिखट गोड लोणचं करणार आहोत. तर चला तुम्हालासुद्धा दाखवते. त्यासाठी मी इथे तोतापुरी आंबे घेतले, तुम्ही दुसरे कुठलेही आंबे घेऊ शकता. तर स्वच्छ असे आंबे धुवून घ्यायचेत आधी आणि त्यानंतर त्याच्या साला काढून बारीक कापं करून घ्यायचेत. जास्त मोठे कापं ठेवू नका, जेणेकरून शिजायला थोडा वेळ लागेल. सो आपण मीडियम आकाराचेच इथे कापं करून घेतलेत आंब्याचे. आणि फोडणीसाठी आपल्याला राई, जिरं, हळद, धना पावडर, आपला घरचा लाल तिखट मसाला, मीठ, इथे लसूणच्या पाकळ्या घेतल्यात आणि गूळ लागणार आहे आपल्याला. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं आहे. त्याच्यानंतर राई जिऱ्याची फोडणी दिली. मस्त असं लसूणचे ज्या पाकळ्या होत्या त्या लालसर करून घेतला. त्यानंतर आपले जे घरातले मसाले, हळद, धना पावडर, लाल तिखट हे टाकून घेतलं आणि आपले जे आंब्याचे कापं केले ते छान असं भाजून घेतले मसाल्यांमध्ये आणि थोडं पाणी टाकून त्याला शिजायला ठेवलं. त्यानंतर मध्ये चेक केलं मी, तर त्याच्यामध्ये मीठ आणि गूळ टाकून छान असं मिक्स करून घेतलं आणि आपलं झटपट असं आंब्याचं आंबट तिखट गोड लोणचं तयार आहे. बघितलं तुम्ही किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं आणि किती झटपट होणारी रेसिपी आहे ही. आणि आपण जेवता वेळेस हे तोंडी लावायलासुद्धा हे लोणचं घेऊ शकतो आणि असंसुद्धा तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता. इतकं छान हे लोणचं आहे. तुम्हीसुद्धा आंबट तिखट गोड लोणचं हे नक्की घरी बनवा आणि आपल्या फॅमिली मेंबर्सला खाऊ घाला, त्यांनासुद्धा नक्की आवडेल. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.